विचार करा, रात्रीशी उतरली नाही म्हणून असे जे स्टेटमेंट करतायत, दम असेल तुम्ही ते टेंडर भरा आणि घ्या. दलालांची इज्जत नसते म्हणून तुम्हाला ते कळणार नाही. sanjay Shirsat आहे, मी घराला आग लावायला कमी करणार नाही, एवढा मी चक्रम आहे थोडा म्हणून. परंतु तुम्ही हे केलेलं पाप तुम्हाला हे फेडावं लागेल. मूर्खासारखे स्टेटमेंट त्यांनी करायला सुरुवात केली. अरे मूर्खांनो, कमीत कमी त्या व्यवहार पूर्ण होऊ द्यायचा असतं. जे लोक मराठी माणसाच्या हक्काच्या हिताच्या गोष्टी करतात, दलाल लोक, त्या दलालांनी एवढं काय त्यांना पोटशूळ उठलाय. विट्स हॉटेल नावाची आमच्याकडे एक हॉटेल आहे, मोठी हॉटेल आहे. आठव्या वेळेला माझा मुलगा आणि इतर त्याचे सहकार्य म्हणून ते टेंडर भरण्याचा प्रयत्न केला, परंतु काही लोकांना असं काही मोठं बूम झाल्यासारखं वाटलं. एवढी मोठी हॉटेल कशी विकत घेतली, मग पैसा कुठून आणला, पैसा कोणी यांना पुरवला, मग पैसे कुठून आले, कसे आले, याच्यावर इन्क्वायरी करायला पाहिजे कोर्ट. आज माझ्या मुलांना आणि त्याच्या साथी पार्टनरना सांगतोय, विड्रा व्हा त्याच्यातून. आणि हे जे नाकानी बोलत होते ना, पुन्हा टेंडर येत आहे, तुम्ही भरा, 110च आहे ना, 100ला भरा, 10 कोटीचा फायदा होईल तुमचा. 90ला भरा, 20 कोटीचा फायदा होईल. दम असेल तुम्ही ते टेंडर भरा आणि घ्या, मी तुमचं स्वागत करेल. आणि असे आरोप करण्यापूर्वी 10 वेळा विचार करा. रात्रीशी उतरली नाही म्हणून असे जे स्टेटमेंट करतायत त्याची बातमी होऊ शकते, परंतु कुणाचं चरित्र हनन नाही होऊ शकत. कुणाच्या व्यवसायावर तुम्ही आज लात मारलेली आहे, माझे पैसे गेले असतील त्याच्यात 10-15 लाख रुपये, जाऊ द्या, परंतु तुम्ही हे केलेलं पाप तुम्हाला हे फेडावं लागेल. तुम्ही एक धंद्यासाठी, एक व्यवसायासाठी उभा राहणाऱ्याला जो खोडा टाकलेला आहे, तुमची इतरांची दलाली करण्यामध्ये तुमचं जे आयुष्य गेलेलं आहे, तुम्हाला याचे भोग भोगावे लागतील. यापुढे जर वैयक्तिक जर तुम्ही आरोप करायची सुरुवात ठेवली तर मला सुद्धा सर्व सर्व माहिती आहे, सर्व तुमच्या स्टोऱ्या माझ्याकडे आहेत. आणि ज्या दिवशी मी त्या काढायला सुरुवात करेल, sanjay Shirsat मी घराला आग लावायला कमी करणार नाही, एवढा मी चक्रम आहे थोडा. म्हणून माझ्या नादी लागताना राजकारणाच्या दृष्टिकोनातून तुम्ही आरोप प्रत्यारोप करा, त्याचं उत्तर देईल, परंतु व्यवसायामध्ये मुलांबाळांमध्ये अशा ज्या चर्चा करतायत त्याचे परिणाम निश्चितच तुम्हाला काही काळानंतर दिसून येतील.
शिंदे गटाचे मंत्री sanjay Shirsat चांगलेच आक्रमक झाले. दलालाची इज्जत नसते, माझ्या नादाला लागू नका, घराला आग लावीन, बरंच काही बोलून गेले. या व्हिडिओबद्दल आपलं काय मत आहे? sanjay Shirsat काय बोलले? कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.